मित्रांनो, हे तज्ज्ञ व्यक्ती काय म्हणतात पहा. आदमी को सुविधा दो, वो अपने लक्ष्य को भूल जाएगा. म्हणजे एखाद्या माणसाला सर्व सुविधा द्या आणि एखादं काम पूर्ण करायचं सांगा, तो विसरून जाईल. उसी आदमी को कष्ट दो, वो लक्ष्य को पाने में जान लगा देगा. पण एखाद्या माणसाला फक्त कष्ट केल्यानंतर पैसे मिळतील म्हणून सांगा, तो जीव जाईपर्यंत काम करेल. थोडक्यात काय, माणूस त्याच्या गरजेनुसारच काम करतो. जर माणसाला हार्ड वर्किंग राहायचं असेल तर त्याला तशी अट ठेवूनच सुविधा द्यायला पाहिजे. आणि सध्या आपल्याकडे सगळं उलटं होऊन राहिलं. कशामुळे? लोकशाही निवडणूक पद्धतीमुळे. मतं कमी होऊ नये म्हणून भरमसाठ फुकटामध्ये सुविधा. फुकटात सुविधा मिळाल्यानंतर काम करायची गरज काय? आणि याचे चटके आज शेती क्षेत्राला फार भेटून राहिले. मजूर भेटत नाही आणि मग काही मजूर सरळ म्हणतो, आज आम्हाला काम करायची गरज नाही. म्हणून राज्यकर्त्यांनी दूरदृष्टी ठेवून फुकटच्या गोष्टी वाटणं बंद कराव्या. कंडिशन ठेवा की बाबा, तू इतकं काम करशील तर तुला इतक्या सुविधा दिल्या जातील, फुकट काही नाही. नो फुकट बिझनेस. नाही तर आपला देश फुकट्या म्हणून प्रसिद्धी पावेल. मायसेल्फ Ramdas Khandagde. चुकलं माकलं असेल तर माफ करा, कारण या जगामध्ये फुकटात काहीच भेटत नाही. काही ना काही मोबदला द्यावाच लागतो. आणि तुम्ही जर आपल्याकडे म्हण आहे, ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. म्हणजे कमीत कमी जो तुम्हाला फुकटात देईल त्याची टाळी तुम्हाला वाजवावं लागेल, त्याची तुम्ही मिंधे राहाल. कुणाचे मिंधे राहू नका. Thank you. Myself Ramdas Khandagde.